मित्रांनो नमस्कार. आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी म्हणजेच बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवडी ते Nhava Shewa या सागरी सेतूचं मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं आणि परत एकदा आपली मुंबई आणि आपला महाराष्ट्र भारताच्या नकाशावर एक मानाचा बिंदू म्हणून चमकलं. त्याचं कारण म्हणजे हा जो Atal Sagari Setu आहे हा भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरी सेतू आहे. त्यामुळे आणखीन काय झालं की आप मुंबई, नवी मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्र यांच्या आणखीनच जवळ आले. प्रशासनानं परत परत सांगितलं होतं की या पुलावर अकारण गर्दी करू नका, तरीसुद्धा आपल्यापैकी काही हौसी मंडळींनी या सागरी सेतूला भेट दिली आणि या जागेला अक्षरशः एका पिकनिक स्पॉटचं स्वरूप प्राप्त झालं. काहींनी आपल्या सेल्फीची हौससुद्धा भागवून घेतली आणि त्यामुळं नकळतपणे आपण आपल्या रहदारीच्या किंवा वाहतुकीच्या नियमांना सुद्धा डावललं. मित्रांनो, दोन तीन महिन्यांपूर्वी आम्हाला सौदी अरेबियाला जाण्याचा योग आला. बहरीन हा एक छोटासा देश बेटासारखा या सौदी अरेबियाजवळच आहे आणि Saudi Arabia आणि बहरीन हे दोन्ही देश रस्तामार्गे जर आपण गेलं तर एका सागरी सेतूनं जोडले जातात. आपल्या ह्या अटल सागरी मार्गाच्या निमित्तानं आम्हाला या किंग फहद सागरी मार्गाची आठवण झाली. तर आज आपण आपल्या फेरफटकामध्ये या किंग फहद सागरी सेतूला भेट देणार आहोत. बहरीन हा देश एक विस्तीर्ण बेट आहे. बहरीनला जमीनमार्गे जाण्यासाठी हा एकच म्हणजे किंग फहद Sagari Setu आहे. या सेतूवर जाण्यापूर्वी सौदी अरेबियाकडून सुंदर आणि प्रशस्त अशा महामार्गानं आपण वेगाने प्रवास करीत या सेतूच्या प्रवेशद्वारावर पोहोचतो. या प्रवेशद्वारावर टोलची पावती घेऊन या सागरी सेतूवरील आपला प्रवास सुरू होतो. टोल नाका म्हणजे कृत्रिम बेट आहे. येथे प्रशस्त पार्किंग सुविधा, रेस्टॉरंट्स आणि इतर सुविधा आहेत.
हा किंग फहद सागरी सेतू पंचवीस किलोमीटर लांबीचा असून हा चार पदरी रस्ता आहे. त्यामध्ये प्रत्येकी दोन लेन विरुद्ध दिशेने धावतात. निळ्याशार पाण्यावरून आपण या सागरी सेतूवरून जवळपास तासी एकशे वीस किलोमीटरच्या वेगानं प्रवास करू शकतो. या सागरी सेतूचं सर्वेक्षण एकोणीसशे अडुसष्टमध्ये सुरू झालं तर प्रत्यक्ष बांधकाम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुरू होऊन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये म्हणजे फक्त चार वर्षात या सागरी सेतूचं काम पूर्ण झालं. सरासरी दिवसाला सुमारे पंचेचाळीस हजार आणि वीकेंडला सुमारे साठ हजार वाहनं या सागरी सेतूवरून प्रवास करीत असतात. विशेषतः सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळी कोणत्याही एका देशातून बहरीन किंवा सौदी अरेबियाला जाण्यासाठी कॉजवेवरून वाहन चालवणं हा एक उत्तम अनुभव आहे. या पुलावरून जहाजात न बसता समुद्रातून प्रवास करण्याचा अनुभव मिळतो. कॉजवे ड्राईव्ह खूप आनंददायी आहे. पाण्यावरील सुंदर दृश्य आपण अनुभवू शकतो. आता आपण सौदी आणि बहरीनच्या सीमेवर पोहोचत आहोत. सागरी सेतूच्या दोन्हीही टोकांवर कृत्रिम बेटं तयार करण्यात आली आहेत. याला बॉर्डर स्टेशन म्हणतात. येथे टॉवर रेस्टॉरंट्स, तटरक्षक टॉवर, प्रार्थना स्थळं उभारण्यात आली आहेत. सर्वात मोठं कृत्रिम बेट हे पुलाच्या मध्यभागी आहे. हे बेट Saudi Arabia आणि बहरीन यामधील सीमा म्हणून काम करतं. सीमा सुविधा व्यवस्थित आहेत. सर्व काही आपल्या कारमधून केलं जातं. आपल्या कारमधून खाली जाण्याची आवश्यकता नाही. येथे तटरक्षक टॉवर, टॉवर रेस्टॉरंट्स आणि लँडस्केप गार्डन देखील आहे. बहरीनच्या बाजूचा जवळपास साडेबारा किलोमीटर सागरी पूल हा धरणासारखा बांधण्यात आला आहे. तेथे एका बाजूला खजुराच्या झाडांची हिरवळ तर दुसऱ्या बाजूला शॉपिंग सेंटर आणि मॉल्स दिसत आहेत. या सागरी सेतूमुळे Saudi Arabia आणि बहरीन या दोन देशांमधील सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय संबंध दृढ होण्यास मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे.
असा हा पंचवीस किलोमीटरचा प्रवास कधी संपला हे कळलं देखील नाही आणि आपण बहरीनमध्ये या सागरी सेतूच्या आठवणी मागे ठेवून पुढील प्रवास सुरू ठेवतो.
बहरीन एक सुंदर बेट आहे. बहरीनची भेट म्हणजे एक आनंददायी अनुभव आहे.